शासन नियमानुसार राज्यातील महानगरपालिकांनी एकूण वार्षिक उत्पन्नाच्या पाच टक्के रक्कम दिव्यांग बांधवांसाठी खर्च करणं बंधनकारक आहे. मात्र इचलकरंजी महानगरपालिकेनं स्थापनेपासूनच हा निधी शासन निर्णयाला डावलून अल्प प्रमाणात वितरित केल्याचा आरोप प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेनं केलाय. यावरून आजपासून महापालिकेच्या प्रवेशद्वाराबाहेर प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेनं बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील पाटील यांनी सांगितलं की तीस सप्टेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार पाच टक्के निधी हा एकूण उत्पन्नातून बांधील खर्च वजा न करता थेट दिव्यांगांसाठी राखीव ठेवणं बंधनकारक आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता महापालिकेचं उत्पन्न जवळपास एक अब्ज त्र्याण्णव कोटी रुपये असून त्यानुसार दिव्यांग निधी किमान नऊ कोटी रुपये असायला हवा. मात्र प्रत्यक्षात केवळ पस्तीस लाखांच्या आसपासची रक्कम दिल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. पाटील यांनी स्पष्ट केलं की महापालिकेकडे जर बांधील खर्च वजा करून निधी देण्याचा कोणताही शासन निर्णय असेल तर तो तत्काळ सादर करावा. तसंच दोन हजार चोवीस पंचवीसचा संपूर्ण पाच टक्के निधी जुलै अखेरपर्यंत दिव्यांगांच्या खात्यात जमा करावा, अन्यथा कठोर आंदोलनाचा इशारा आम्ही एक महिन्यापूर्वीच दिला होता. प्रशासनाकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं आज दिव्यांग बांधव आणि भगिनींनी मोठ्या संख्येनं महापालिकेच्या प्रवेशद्वाराबाहेर ठिय्या देत अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय.